नमस्कार मित्रांनो, तर आज आपण अगदी जिभेवर विरघळणारा मऊ दाणेदार असा आंब्याचा शिरा करणार आहोत. या पद्धतीने शिरा कराल तर कधीच चिकट होणार नाही किंवा दूध टाकल्यानंतर फुटणार नाही. तर सुरुवात करूया रसरशीत तुपात भिजलेला शिरा करण्यासाठी. गोडधोड करायचं म्हटल्यावर आपण कोणती पण वस्तू सामग्री हे मोजमाप करून घेतो, त्यामुळे एक घरातलं कोणतं पण भांडं सेट करायचं आहे मोजमाप करण्यासाठी. तर इथे मी एक वाटी घेतली आहे, त्याने सगळी सामग्री आपण मोजून घेणार आहोत. तर याच वाटीने दीड वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्यानंतर जेवढं दूध घेतलं तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे पाणी आणि दूध गरम होण्यासाठी आपण गॅसवरती ठेवून देऊया, तोपर्यंत आपण इथे शिऱ्याची तयारी करायची आहे. तर शिरा करण्यासाठी पाऊण वाटी इथे आपण तूप घेतलं आहे. नंतर त्याच वाटीने एक वाटी आपण रवा घेतलेला आहे. तर हे मोठावाला रवा आहे, बारीक रवा घेतला तरी चालणार, पण मोठा रवा घेतला तर शिरा छान दाणेदार आणि मऊसूत असा होऊन तयार होते. बारीक रवा घ्या किंवा मोठा रवा घ्या, दोन्हीतून कोणताही रवा घेतला तरी चालणार, पण कोणताही रवा घेतला तरी रवा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर सोबतच आपल्याला ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे इथे मी काही ड्रायफ्रूट टाकले आहे. काजू, बदाम आणि किशमिश टाकले आहे. काजू बदाम कट करून टाकले आहे, किशमिश असेच टाकलेले आहे. छान भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता रव्याचा कलर चेंज झालेला आहे, छान ब्राऊन ब्राऊन दिसायला लागलेला आहे आणि छान भाजण्यात आलेला आहे. तर असाच आपल्याला हे रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाल्यानंतर यामध्ये दूध टाकायचं आहे. जे दूध आपण दूध आणि पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं तर ते यामध्ये टाकायचं आहे. थोडं थोडं करत टाकायचं आणि एकत्र करत जायचं आहे. जे काही आपण यामध्ये सगळं काही टाकलेलं आहे सामग्रीमध्ये ते सगळ्याचा माप व्यवस्थित आहे, तर या मापानुसारच घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त करायचं असेल तर माप वाढवून द्यायचे आणि जर तुम्हाला कमी शिरा करायचा असेल तर माप कमी करून घ्यायचे आहे. तर सगळं आपण हे एकत्र करून घेऊया. नंतर यावरतून आपल्याला प्लेट झाकून हे दोन मिनिटांसाठी छान वाफवून घ्यायचं आहे. वाफवून घेतल्याने हे जे दूध आहे यामध्ये टाकलं आपण आणि पाणी टाकलं ते सगळं रवा शोषून घेईन आणि छान मऊसूत असा शिरा तयार होतील. तर इथे तुम्ही बघू शकता आपण झाकून ठेवलं होतं दोन मिनिटांसाठी, छान वाफ काढून घेतली होती. तर हे पुन्हा एकत्र करून घेऊया. छान मऊसूत असा हे शिरा रेडी आहे इथे. तर यामध्ये आता आपल्याला साखर टाकायची आहे. तर आपण इथे पाऊण वाटी साखर टाकून घेऊया.
नंतर यामध्ये त्याच वाटीने एक वाटी आंब्याचा गर टाकायचा आहे. तर हे आंब्याचा गर मी आधीच रेडी करून ठेवला होता. तर हे आंब्याचा गर कसा करायचा, आंबा कट करून घ्यायचा, छान फोडी करून घ्यायच्या आणि मिक्सरवरती काढून घ्यायचा या पद्धतीने. तर हे सगळं आपण आंब्याचा गर टाकून घेतला आहे. एकत्र करून घेऊया. पूर्ण एकत्र करायचं, ओबडधोबड करायचं नाही, व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे एकत्र झाल्यानंतर यावरती पुन्हा एकदा प्लेट झाकून दोन मिनिटांसाठी वाफ द्यायची आहे. म्हणजे आपला शिरा जो आहे ते मऊसूत आणि लसलशीत असा तयार होतील. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त शिरा रेडी झालेला आहे. छान छान याच्यावर चमक आलेली आहे तुपाची. तर इथे तुम्ही बघू शकता छान झालेला आहे. आता सर्व करून आपण हे शिरा घेऊ शकतो. तर हे शिरा मी सर्व करून घेतला आहे. त्यावरतून सजावटीसाठी काही केसरच्या काड्या, बदाम आणि काजू आणि किशमिश टाकलेले आहे. तर छान दिसत आहे, चवीला सुद्धा अप्रतिम लागते, मऊसूत झाला आहे आणि जे दाणे आहेत ते सुद्धा मऊसूत आहे, रवाळ लागत नाही आहे. तर आता वटपौर्णिमासुद्धा येत आहे, त्याला तुम्ही हे ट्राय करून खाऊ शकता. नक्की ट्राय करा आणि कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.